आज पाहणी करण्यात आली.
शहरामध्ये जे आपले नाले आहेत ते आपण पावसाळ्यापूर्वी त्याला क्लिनिंगला सुरुवात केलेली आहे आणि त्यामध्ये काही काही आपले अतिशय मोठे नाले आहे की ज्या ठिकाणी आपल्याला विविध मशिनरीचा वापर करून ते क्लीन करावे लागतात. आणि हे सर्व नाले जे आहेत त्याची पाहणी आज आम्ही आमच्या अधिकाऱ्यामार्फत या ठिकाणी करत आहोत आणि त्यामध्ये बहुसंख्य नाले जे आहे आपले व्यवस्थित क्लीन झालेले आहे. काय त्यामध्ये काही छोटी मोठी जर कुठं काही एखादी त्रुटी असेल तर ते आम्ही समक्ष पाहून संबंधित ठेकेदाराला आणि आमच्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहे. परंतु एक आम्ही खात्री केलेली आहे की बहुसंख्य नाले जे आहे आपले ते सुरक्षित लेवलला आलेले आहे आणि जर पाऊस जरी पडला तरी कोणतीही हानी होणार नाही यासाठी आम्ही पूर्णपणे दक्ष आहोत.